सुखे ओळंब दावी गोहा, माझे दुःख नेना पहा. आवडीचा मारिला वेडा, होय कैसा म्हणे भिडा. अखंड मज पोटाची व्यथा, दूध भात साखर तूप पथ्य. दोपहरा मज लहरी येती, शुद्ध नाही पडे सुपती. निज नये घाली फुले, जवळी न सहती मुले. अंगी चंदन लाविते भाळी, सदा शूळ माझ्या कपाळी. निपट मज न चाले अन्न, पायली गहू सांजा तीन. गेले वारी तुम्ही आणली साखर, सात दिवस गेली साडे दहा शेर. हाड गळोनी आले मास, माझे दुःख तुम्हा नेनावे कैसे. तुका म्हणे जिता गाढव केला, मेल्यावरी नरका गेला.